जय महाराष्ट्र. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या विभागातील इलेक्शनच्या आजच्या आढावा बैठकीचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि सगळेच कार्यकर्ते. खरं पाठीमागं पाहिलं आपण पंचायत समिती बघू आपण फडकलो होता, पण काही त्याला अडचणी आल्या. पाच वर्ष मी काम केलं पंचायत समितीमध्ये, एक आदर्श काम म्हणून केलं, तो आम्हाला मोठा आढावा अभिमान वाटतो. शिवसैनिक तळागाळातला एक कार्यकर्ता असतो. आता मगाशी गणेशला सांगितलं, चांगले एज्युकेटेड मुलं आता पुढे यायला लागले, कारण हे जुने माणसं आता थोडे बाजूला आले. जो कार्यकर्ता होतो तयार तो शिवसेनेमधून तयार होतो. उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर आजही लोकांवर प्रेम करणारी मोठी संख्या आहे. आणि जो आता एक महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला महाराष्ट्रामध्ये, किती अतिवृष्टी, राजू शेट्टींनी मोठं आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये आंदोलन आहे, तो मोठा बेनिफिट या आघाडीला मिळेल. आणि म्हणून या ठिकाणची आज जी मुलाखती ज्या लोकांच्या घेतलेल्या आहे, गणामधून गटामधून मोठ्या संख्येने आलेली, आणि शरदचंद्र पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, उद्धव साहेब असतील, यांच्या महाविकास आघाडीमुळे हे इलेक्शन आपलं होणार आहे. ज्या जागा आम्हाला मिळतील पक्षाच्या त्या प्रामाणिकपणे आम्ही निवडून आणू. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.